मित्रांनो, घरी जाता जाता इकडं बघा, इथं ऍक्सिडेंट झालाय. हे बघा मित्रांनो, दुसरी जण असं पेट्सला फिरवायला घेऊन येतात असं सनसेटला, आणि मी ह्याला फिरवायला घेऊन आलोय. खाली येऊन फुटलं बाबा. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, आता वाजल्या दुपारच्या 2:30 आणि सकाळपासून बसूनच होतो, फक्त आपली एक रील बनवली. हे बघा ही. जी की तुम्हाला ऑफिशियल सूरज शिंदे ह्या इन्स्टाच्या अकाउंटला बघायला भेटेल माझ्या, तुम्ही बघा. तर चला आता आपण फराळीचं खाऊ, कारण आपल्याला जायचं आहे शूटला एका. तर चला फराळीचं खाऊन घेऊ, म्हणजे पोट भरल आणि मग जाऊ शूटला. तर चला आता आपण कॅमेऱ्याची बॅग घेतली. इकडं आपला आता बूट आहे, बूट घालू आणि गाडी घेऊन जाऊ.
2,000 years later.
चला मित्रांनो, शूट ही ती करून आलो घरी, निवांत बसलो आल्यापासून. आणि आता 7 वाजल्यात बघा. आता चाललोय मित्रासोबत बाहेर जरा फिरून यायला. म्हणजे सकाळ धरणं घरीच बसून आहे, फक्त तेवढं गेलो एक शूट करून आलो. आणि त्याच्या आधी पण घरीच होतो आणि आता नंतर पण घरीच आहे. मग आता ती मित्र एक जण यायला लागलाय, ती आल्यावर जायचंय बाहेर कुठंतरी. आणि मित्रांनो इकडं बसलो होतो वाट बघत मित्राची, तोपर्यंत इकडं कृष्णानी आणि पिवनी बॉल आणलाय खेळाय आणि बॉल कॅच कॅच खेळतात. हा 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 हा, दाखव दाखव. हात मोडलाय तरी ते बॉल एका हातात पकडतंय, वर टाकून पळतंय, काही करतंय. <laughs> काय म्हणते पिले तू? पिवडी तुझं काय चाललंय काय माहित. अयो अयो पिवडी याला चेंडू काय म्हणते ती? पिवडीचं काय चाललंय काय माहित. तर चला मित्रांनो, इकडं माझे मित्र आले तर ज्यातले की ह्याचा आहे birthday, ह्याचं नाम आहे नाम नाही, हिंदी हिंदी आली रे थोडी, ती हिंदी ब्लॉगची प्रॅक्टिस चालली ना.
नाम आहे ह्याचं नाव आहे ओम.
ह्याचं नाव आहे ओम. आणि ही तर राजकुमार तुम्हाला माहितीच असेल, सारखा असतो आपल्यावर.
कसला बघतोय?
तर चला आपण तिघं जाऊ कुठतरी बारामतीमध्ये. <laughs> लय बेकार असणार.
तर मित्रांनो, इथं आम्ही चाललोय आणि इकडल्या साईडला आपला पेन्सिल चौकातलं पोलीस स्टेशन आहे. आजकाल लई गर्दी व्हायला लागली बारामतीत, फार पुण्यासारखी.
जास्तच.
जास्त मित्रांनो, बारामती एकदम डेव्हलप होत चालली. सिटी चौक पण बंद केला इथला बारामतीतला आता, तर लई गर्दी होती म्हणून. बघा. तर मित्रांनो, birthday बॉयला आता आपण घरी सोडलाय, कारण त्याचा birthday म्हणल्यावर तो आज घरी तर पाहिजे, नाहीतर आमच्यावर तिकडे हिंडायचं म्हणल्यावर घरची म्हणते ना काही असं तसं घरी नसते ना, आता पण घरी नाही, त्यामुळे त्याला घरी सोडलंय. घरी बसून जरा घरच्यांवर आम्ही जातो बारामती.
2,000 years later.
तर चला मित्रांनो, इथं गेमर्स हब म्हणून एक गेम खेळायचं होतं PS5 आणि इथे लय खतरनाक खतरनाक GTA इथे गेम आहे इथं. इथं आलो, गेम बिम लय उशीर खेळत बसलो होतो.
लय खेळलो हा.
अंधार पण झाला बघा इकडं, काही व्हिडिओ वगैरे काढला नाही, लक्षात नाही गेमच्या नादात. आणि आता चाललो आपण सनसेटला. मग आता सन तर पार गेलाय, अंधार झालाय, तरी पण सनसेट पॉईंटला चाललोय, तुम्हाला दाखवतो. तर चला आता आपण सनसेटला आलो. इकडं सगळी एकदम चिलमध्ये जेवण बिवण करून आल्या तर बसल्यात गप्पा बिप्पा हाणत सगळेच. बघा इकडे एकदम गर्दी असते सनसेट पॉईंटला बारामतीमध्ये. तुम्हाला दाखवतो इकडला व्ह्यू, कशी माणसं बिणसं यायला चिप्स खायचं बिवचं पण नियोजन आहे इथं चकण्या पाण्याचं. हे बघा, फोटो बिटो काढतात इकडं मस्त पैकी सगळी सगळी एकदम इकडं फोटो व्हिडिओ इथे काढायला नजारा enjoy करायला येतात. आणि इकडे काय रे डॅम म्हणतात, काय म्हणतात त्याला?
नाही, आपल्या तलाव.
तलाव.
तलाव पण म्हणू शकतो.
तलाव आहे इकडं, म्हणजे डॅम डॅम तसलं काहीतरी, मला काय म्हणतात आता लक्षात येईना, मला माहित आहे, लक्षात येईना. ते इकडच्या साईडला पाणी बघा ठेवलेलं, लय पाणी. तुम्ही कधी बारामतीत आला तर नक्की बघा या इकडे सनसेट पॉईंटला. नक्की ह्याला फिरायला यायचं होतं का, ह्याला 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 ह्याच्या कुत्र्याला फिरायला आणायचं होतं, काय माहित कुत्र्याला घेऊन आले ती निळ्या शर्ट आलं.
बारामतीत येऊन जर तुम्ही सनसेट पॉईंट नाही बघितलं तर काय बघ.
इकडं बघा, इकडल्या साईडला सगळं हे जे आहे इकडून इकडं पर्यंत सगळं पाणी आहे लांब लांब.
आणि पुढे पण अजून एक तळ आहे.
आणि इकडं पुढच्या साईडला पण अजून एक नवीन तळ्याचं काम चालू आहे. तळ तर नाही म्हणता येणार, लय मोठं आहे.
झालं की, झालं की, झालं झालं.
आणि इकडं बा सगळी अशी माणसं आहे तिकडे, इकडं सगळी माणसं बसल्यात, ही अशी लांब सगळी फोटो बिटो काढतात मस्तपैकी, बसल्यात निवांत. आपण पण बसू.
तर मित्रांनो, उशीर झाला, आपण इथं बसलोय आणि आता आपण जाऊया घरी.
बसून बसून काय करावं कळाना, म्हणून म्हणलं आपलं एखादी फुटेज घ्यावं अशी बिंगून काय चाललंय इथं दाखवावं.
होय.
बसून बसून काय करमानाच.
खरं आहे की.
तरी पण बसलोय सनसेटचा व्ह्यू बघत. अशा लाईटी बिटी लावल्यात, मस्त माणसं चालत्यात, त्या माणसांना बघतोय, पण आम्ही काही चालाय जाईना.
काकू बघत होत्या, काकू चालतात ती काकू.
राहू दे की हानत्याला.
<laughs> का म्हणतात चांगला मी ब्लॉगर आहे किती भारी, उलट त्यांना खुश झालं पाहिजे.
मित्रांनो एकदम माणूस ब्लॉगर आहे ती मान का आलं नाही तर चपलीने पण हाणू शकतात का नाही, तुम्हीच सांगा कमेंटमध्ये.
मी ब्लॉग मध्ये त्यांना मी सांगेन ना मी ब्लॉग काढतोय असं, का म्हणतात हा बाबा ब्लॉग काढतोय, दाखव चॅनल, मी चॅनल दाखवीन.
पण पहिल्यांदा रागात माणसाच्या हे डोक्यात विचार येत नाही रे, रागात माणसाच्या डोक्यात हे विचार येत नाही. पहिल्यांदा चप्पल काढतात मग हाणते, नंतर विचारतात तू का काढला व्हिडिओ म्हणून. खरं आहे का नाही?
अवघड अवघड आहे, अवघड आहे. भारी दिसतोय की र किती बघ.
बारामतीचा काढतो ना
मस माझा कॅमेरा इतका भारी नाही, पण इथला व्ह्यू किती भारी दिसतोय. कॅमेरा भारी नसला तरी बघ. हे बघा मित्रांनो, दुसरी जण असं पेट्सला फिरवायला घेऊन येतात असं सनसेटला, आणि मी ह्याला फिरवायला घेऊन आलोय. चला आणि मित्रांनो तुम्हाला दाखवतो सनसेटला ही जी रीती आहे, ह्या रीतीवरती मी <laughs> तुम्हाला व्हिडिओ पण दाखवतो.
इथे त्यांनी <laughs> पलटी उडी शिकली, बॅकफ्लिप
ब्लॅक फ्लिप मी इथं मारलेली,
असे डोक्यावर पुढे पुढे शिकली ना.
ती पण एकदम <laughs>
स्ट्रगल खरंच जर कोणी केलं असेल तर सूरज भाऊनी केलं, शंभू भाऊनी.
टाईट पॅन्ट घालून आली.
<laughs> जाग्यावर मुंडक्या मिंडक्या होत सगळं, खतरनाक विषय.
नाईट पॅन्ट काय ना, असं हिंडत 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 आलतो दुपारचं, आलो तसं तसंच म्हणलं ब्लॅक फ्लिपच्या लय रिले यायला लागल्या, चला म्हणलं ट्राय करू.
जी मुंडक्यावर पडलाय तीनदा चारदा तुम्हाला सांगू शकत नाही इतक्या वेळा पडलाय,
लय वेळा मुंडी पडलो तरी पण मारली आपण, मारली. <laughs> नाही असं नाही.
पण आता शिकलाय प्युअर.
अरे
अरे 3 2 1 गो.
आणि इकडं आपला मित्र आहे बाबा बारामतीला, ब्लॉगिंग चालली, आपला चॅनल आहे माहित आहे ना.
माहिती आहे का?
<laughs> चला आता जाऊ आपण. मित्रांनो घरी जाता जाता इकडं बघा, इथं बारामतीमध्ये सिटीन चौकाजवळ तिथं ऍक्सिडेंट झालाय. त्यामुळं कधी पण गाडी चालवताना कायम सावकाश चालवत जावा, नीट लक्ष ठेवत जावा. Happy birthday. तर मित्रांनो आता आपण आलोय birthday बॉयच्या birthday ला.
अरे नाही लावली, अरे इथं कुठं लावतोय?
खाली येऊन फुटलं बाबा.
आता इमानदारी इकडे सगळे केक खावा. तुम्ही लाव की. अरे तुझ्या आई.
सगळा अख्खा केकचा सत्यानाश
ए, तू बी लाव. अरे तुझ्या आई.
Happy birthday.
अरे अजून वाजवलंय कुठे? हॅपी birthday कोण नाही म्हणलं का अजून तोवरच केक. अयो केक तर काय पण कुठं काढ की? अयो तोंडावर जात का रे? मला मला अयो
birthday बॉयला सगळा केक मध्ये घातला.
हाय.
फिकू फिकूच मारलं ते. दमानी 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 हो हो. केकच फिकू फिकू आणलाय.
अरे बस के.
अरे मामा शर्ट की.
हे तोड लवकर, एक पीस तोड, एक मला पीस तोड लवकर.
तर birthday बॉय, तुला कसं वाटलं आमचं surprise सांग.
एकच नंबर भावांनो, काय नाही विषय.
अख्खा केक तोंडावर चिपकावला बरं का.
तुला आम्ही रेल्वे स्टँडवर सोडून आम्ही ही प्लॅनिंग केला तुझ्या
बघा हात पुसून घेतो.
अजून लावतो.
birthday चा, माहित आहे का ही तुला?
हा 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 केलता.
तुला तिथं सोडून आम्ही प्लॅन केलता तुझ्या birthday चा.
ए, त्याला जायचं.
आम्ही इथं vlog मध्ये पण नाही सांगितलं प्लॅनिंग केलता ह्याच्या birthday चा.
मग काढ की लवकर, काढत असला ना जाईन मी.
ए, कसा वाटला सांग. भारी वाटला.
एक नंबर. लाईक सबस्क्राईब करा.
हा, सबस्क्राईब करा.
birthday बॉय म्हणलाय आणि विश पण करा झालं तर.